शेवगावमधील बाळासाहेब भारदे हायस्कूलच्या रावसाहेब पटवर्धन सभागृहामध्ये अर्जुन घुगे सर यांच्या let's learn English, आपण इंग्रजी शिकूयात या पुस्तकाचं प्रकाशन समता जोगेश्वरी शिक्षण मंडळाचे सेक्रेटरी ज्येष्ठ कॉम्रेड कृष्णनाथ पवार, प्राचार्य शिवाजी देवडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुस्तकाबद्दल अभिमान व्यक्त करताना 21व्या शतकातील इंग्रजी भाषेचं महत्त्व विशद करत अन्य भाषांवरही प्राचार्य शिवाजीराव देवडे यांनी प्रकाशझोत टाकला. मनात असलेली इच्छा सत्यात उतरवल्याचं समाधान व्यक्त करत अर्जुन घुगे यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येकाला वाटतंय की आपला मुलगा इंग्रजी मीडियमला गेला पाहिजे, सेमी इंग्रजीला गेला पाहिजे आणि ही चढाओढ लागलेली आहे. परंतु मी सांगू इच्छितो की भारत हा देश हा खेड्यांचा बनलेला आहे आणि सर्वच खेड्यात राहणारे 70% जनता आहे, त्यांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे. सर्वच पालक आर्थिकदृष्ट्या सधन नाही आहेत. त्यांची भरपूर इच्छा जरी असली की आपल्या मुलाला इंग्लिश शाळेमध्ये घालावा, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं आजही ग्रामीण भागातले सर्वच तालुक्याच्या ठिकाणी माणसं येऊ शकत नाहीये किंवा जो खर्च लागतोय इंग्लिश मीडियमला जाण्यासाठी ते खर्च पेलू शकत नाही पालक. त्यामुळे आजही ग्रामीण भागामध्ये आमच्यासारख्या विद्यालयामध्ये अगदी मुलं आहेत.
Mr. Ghuge expressed in his soliloquy the intention of writing his book, and it was really appreciated.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संदीप घुगे यांनी केलं, तर सूत्रसंचालन अरविंद देशमुख यांनी करून आभार कैलास सोनवणे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता एरंडगावच्या एकनाथ माध्यमिक विद्यालयानं आणि न्यू इंग्लिश स्कूल खरडगावनं विशेष परिश्रम घेतलेत. या प्रसंगी प्राचार्य SV Kulkarni, शिक्षण विस्तार अधिकारी शैलजा राऊळ, उपप्राचार्य शंकरराव चव्हाण, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. C 24 ताससाठी Sandip Dehadray अलीम शेख, शेवगाव.